नमस्कार मित्रांनो, मी आहे संदीप आघाव. तर मला एका मित्राने कमेंट केली होती की कोबा करावा की नाही करावा, तर कोबा का करावा, कशासाठी कोबा, कोब्याचे फायदे. म्हणजे कोबा म्हणजे काय, तर आपण जे शेड तयार करतो पोल्ट्रीला, त्याच्या खाली जे आपण सिमेंटचं तयार करतो त्याला कोबा म्हणतात. तर कोबा कशासाठी करावा, तर कोब्याचे फायदे सांगतो तुम्हाला आणि तोटे पण सांगतो. जर आपण कोबा केला तर काय होतं की जो पक्षी आपण त्याच्यावरती टाकणार आहे त्याच्या आधी आपण तूस टाकतो. तर तूस टाकल्यानंतर काय होतं की पक्षी त्या तुसावर बसत असतो. पण जेव्हा शेड आपलं रिकामं होतं, म्हणजे पूर्ण खाली होतं, जेव्हा पक्षी आपला विकला जातो किंवा उचलला जातो, त्यानंतर आपण जे तूस भरतो म्हणजे त्याचं खत तयार झालेलं असतं. तर खत जेव्हा उचलतो आपण त्या टायमाला काय होतं की खत भरून घेतो, तर खत पूर्ण शेडमधलं भरलं जातं जर कोबा असेल तर. आणि जेव्हा आपण शेड धुतो तर शेड धुवायच्या टायमाला तो क्लीनमध्ये धुतलं जातं आणि चुना मारताना पण एकदम व्यवस्थित चुना मारला जातो. चुना मारल्याने सगळे जीवजंतू मरून जातात, त्यासाठी चुना पण मारला पाहिजे असतो. म्हणून चुना कोब्यावरती एकदम व्यवस्थित आणि सगळ्यात दाट बसतो. आणि जर समजा नॉर्मल ठेवलं, मातीवरती केलं तर एवढा खास चुना बसत नाही आणि आपण चुना मारीत पण नाही. आणि जर मातीचा असेल तर त्याच्यावरती आपण भुसा पण नीटनेटका टाकू शकत नाही. त्याच्यामुळे कोबा शक्यतो करावाच पोल्ट्री तयार करायच्या टायमाला. आणि कोब्याचे भरपूर फायदे असतात. कोब्यामुळे नाही का पक्षी एकदम व्यवस्थित असतो आणि रॅकिंग पण व्यवस्थित होते. रॅकिंग म्हणजे आपण जेव्हा तूस खालीवर करतो त्या टायमाला रॅकिंग पण व्यवस्थित होते. अशा सगळ्या ज्या गोष्टी असतात त्या कोब्याने फायदेशीर असतात. त्याच्यामुळे कोबा करायचा असतो आणि कोबा करावा हे पूर्ण मत असतं माझं की कोबा जर केला तर 100% आपला रिझल्ट पण चांगला भेटेल आणि पक्षी ग्रो पण चांगला घेतो कोब्याने, कारण कोब्यावरती पक्षी व्यवस्थित राहतो. तर तुम्ही कोबा करा आणि शक्यतो कोबा नाही करायच्या नादी लागू नका, कारण थोडा खर्च होईल पण कोबा कराच. त्याच्यामुळे व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि कमेंट करून सांगा की अडचण काय आहे काय. तर धन्यवाद.